निवडणूक आयोगाकडे या ठिकाणी जाणार आहेत खास करून काँग्रेस मनसे शिवसेना अशा पद्धतीमध्ये प्रहासंघटन ही भूमिका पण या ठिकाणी जाणार का किंवा काय आमचं तर असं म्हणणं आहे का मुळात हे काँग्रेसनं ई व्ही एम मशीन नाही आणली असती तर हे पाप आमच्या माती आलं नसते <laughs> पहिली गोष्ट त्यांनी चूक केली आणि आता त्यांनी इतका फायदा घेतला का आता मत मारायला जाव का मारा नाही जाव अशी एक व्यवस्था आणून ठेवली माझं काय म्हणणं आहे ई व्ही एम मशीन ठेवा चालतंय जो व्ही व्ही पॅट आपल्या हाती येतं ना पहिले तुम्हाला माहीत असेल का बॅलेट पेपर राहायचा तुम्ही मतदान केलं असेल तर लक्षात असेल का बॅलेट पेपरवर तुमचं नाव राहायचं तुमचा बॅलेट क्रमांक राहायचं आणि खाली सही घ्यायचं आता व्ही व्ही पॅटवर तसंच करा तो हाती, हाती येतं ना ते स्क्रीनवर दिसतं ना तो आमच्या हाती आलं पाहिजे खऱ्या अर्थानं प्रभू रामचंद्राचे भक्त मोदीजी असन तर ते भक्त असन तर नसंत ते करणारच नाही ते भक्त असन तर म्हणतो मी तर ते व्ही व्ही पॅट आमच्या हाती आलं पाहिजे त्याच्यावर त्याचं आमचं नाव असलं पाहिजे त्याचा व्हीपॅट क्रमांक असला पाहिजे आमची सही असली पाहिजे ते व्ही पॅट हाती आलं का मतपेटीत टाकलं पाहिजे म्हणजे व्हीएम मशीननं तुम्हाला मत मोजता येईल फास्ट आणि शंका असल तर पंचवीस टक्के मतपेट्या मोजू आपण म्हणजे संपन्न विषय म्हणजे आज तुम्ही सांगा सर्वसामान्य माणसाचा अधिकार आहे माझं मत कुठं गेलं हे दाखवतच येत नाही सरकारले निवडणूक आयोगाला निवडणूक आयोग तर निर म्हणजे काय भाजपच्या कार्यालयातून चालतं दुसरं कुठं आहे म्हणजे मला तर मी मागं आहे असं म्हटलं का आता निवडणुका घेणं बंद करा कशाला जिल्हा परिषदची शाळा ठेवत आहे बी जे पीच्या कार्यालयातच ठेवू ना केंद्र लोक मारत जाईन बट तुम्ही जाहीर करत जा शिवसेना आणि मनसेची युती होण्यासंदर्भात संकेत मिळत आहेत पण याच्याबरोबरच या सोबतच काँग्रेसला बरोबर घ्यावं अशा संदर्भात ते प्रवाह पुढे येतात तसं दिसतंय मनसेचा सुद्धा प्रवाह संजय राऊत म्हणतात काय उत्तर आता अजेंडा काय आहे झेंडा जरी असला तर अजेंडा काय आहे इकडे राज ठाकरे साहेब म्हणून मराठीचा बाणा आणि काँग्रेस पूर्ण राज्यात मराठीचा विषय घेऊन जाऊ शकत नाही कारण बाहेर राज्यात काँग्रेसला गाठा होईल आता अशा सगळ्या अडचणीत फसलेला आहे आणि मग काँग्रेसही जर महानगरपालिकेत लढली कारण बिहारपेक्षा भाजपाला आता मुंबई गरज आहे होऊ शकतं भाजपा बिहार हाती देऊन देईन काँग्रेस आणि तिकडे यादवच्या कारण पुन्हा यू एममध्ये काही घोटाळा नाही हे सांगायला बरं का दिला आता बिहार तुमच्या ताब्यात आता कुठं घोटाळा आहे आणि मुंबई ताब्यात घेईल मुंबईमध्ये यू एमचा प्रताप दाखवल आणि असंही एक व्यवस्थित होऊ शकतं हे दोनही गोष्टी काँग्रेस अलग झाली राजसाहेब आणि उद्धवसाहेब आणि राष्ट्रवादी एकत्र लढली तर निवडून येणारी भाजपा राहील सरळ गणित आहे राजकारण आहे कसं आहे हे एवढं सोपं नसतं जसं वरून असते ना तसं कधीच ते अंदर नसते Yes. Okay.